नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. devendrafadnavis यांनी Eknath Shinde यांचा तेव्हाच गेम केला तो कायमसाठी. Eknath Shinde यापुढे कधीच मुख्यमंत्री होऊ शकणार नाही या दृष्टीने devendrafadnavis यांनी अतिशय शांत डोक्याने Eknath Shinde यांचा गेम कसा केलेला आहे, केव्हा त्या गेमची सुरुवात केलेली आहे, याविषयी आपण थोडक्यामध्ये बोलणार आहोत. शिंदेंना एक चूक भोवलेली आहे जी त्यांनी दिल्लीमध्ये केलेली आहे, Amit Shah यांच्या उपस्थितीमध्ये केलेली आहे, JP Nadda यांच्या उपस्थितीमध्ये ती चूक केलेली आहे आणि त्या चुकीची शिक्षा म्हणून devendrafadnavis यांनी Eknath Shinde यांचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या मुहूर्तावर गेम केलेला आहे आणि तोही यशस्वीपणे. सगळं गाऱ्हाणं मांडण्यासाठी ज्या वेळेला काल संध्याकाळी Eknath Shinde यांनी दिल्ली गाठली त्यावेळेला Amit Shah हे त्यांना जरा सबुरीने घ्या हे सांगण्यापलीकडे काहीही शब्द देऊ शकलेले नाही, यातच सगळे आलेले आहे. आज devendrafadnavis आणि Eknath Shinde यांचं मुख्यमंत्री पदावरून जे अंतस्थ वैर आहे ते वैर अतिशय टोकाला गेलेलं आहे. त्या संदर्भात आपण अतिशय थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, 29 जून 2022 उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. 30 जून रोजी संध्याकाळी राजभवनावर शपथविधी झाला Eknath Shinde यांचा मुख्यमंत्री म्हणून. आपले 40 आमदार मी सोबत आणलेले आहेत आणि ते माझा शब्द खाली पडू देत नाहीत हे त्यांच्या कृतीतून त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांनी बंड केलेलं आहे, उठाव केलेला आहे, ही गद्दारी नाही. आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रती आदरभाव व्यक्त करत उद्धव ठाकरे यांच्या प्रती नकारात्मकता दर्शवत ते आपल्या सोबत आलेले आहेत हे लक्षात ठेवा. त्यामुळे मुख्यमंत्री पद हे मलाच मिळालं पाहिजेत असं डील, असं हार्ड बार्गेनिंग Eknath Shinde यांनी दिल्लीला ज्या वेळेला सगळे 40 आमदार आले आणि बंड यशस्वी झाल्याची बातमी आली, उद्धव ठाकरेंना ती कळाली, त्या दरम्यान devendrafadnavis आणि Eknath Shinde हे दिल्लीला गेले होते.
आणि त्या सकाळी 30 जूनच्या सकाळी त्यांच्या समोर एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की मला मुख्यमंत्री करा. आणि मग तिथे देवेंद्र फडणवीस यांचं पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन हे जे टायर होतं ते पंक्चर झालं. आणि तिथंच देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं, आता शिंदे या वेळेला मुख्यमंत्री जरूर होतील, परंतु कायम ते भावी मुख्यमंत्री पद म्हणून राहतील, ते कायम भावी मुख्यमंत्री राहतील, त्यांची इच्छा किती असो. या दृष्टीने देवेंद्र फडणवीस यांनी पावलं टाकले आणि गेले 3-3.5 वर्ष त्याच्यावर काम केलेलं आहे. आता बघा, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांचं साम्राज्य नष्ट करण्याचा धडाका लावलेला आहे. त्याला साथ अर्थातच देवेंद्र फडणवीस यांची आहे. आणि मग जर मुख्यमंत्री या 2024 मध्ये जर देवेंद्र फडणवीस झाले नसते वरच्यांच्या आशीर्वादाने, म्हणजे अमित शहा यांच्या आशीर्वादाने, तर रवींद्र चव्हाण हे मुख्यमंत्री होऊ शकतात असं बोललं जायला लागलं होतं. हे लक्षात घ्या. हे यासाठी सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस 2024 निवडणुका झाल्यानंतर जर मुख्यमंत्री होत असेल तर आम्ही बूथ वाईज काम करू असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने सांगण्यात आलं होतं ते अमित शहा यांना. आणि त्या संदर्भात अनेक बैठका, 5-5 6-6 तास बैठका तिकडं दिल्लीमध्ये झालेल्या आहेत RSSच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आणि अमित शहा यांच्यामध्ये. आता JP Nadda, Jagat Prakash Nadda हे काय बोलले होते त्यावेळेला लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान, की आम्हाला आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची तशी काही गरज राहिलेली नाही राजकीय अर्थ. आणि मग तिथंच ते सगळं सुरू झालं. मग आता देवेंद्र फडणवीस यांनी जर मनाशी एवढा निर्धार केलेला आहे आणि राजकारण एवढ्या मोठ्या पदाबाबतचं राजकारण म्हणजे पोटातलं पाणीही न हलू देता कशा पद्धतीने करायचं असतं हे देवेंद्र फडणवीस यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि मग आता एकनाथ शिंदे यांनी सांगितले की बघा, तुमचा 2019 मध्ये तुम्ही अजित पवार यांच्याशी जे काही सरकार बनवण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये तुमचा हसू झालेला आहे. म्हणजे हे दिल्लीमध्ये त्यांचे काय बोलणं झालेलं आहे, तुमचा हसू झालेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीने आता पुन्हा आज तशी रिस्क घेऊ नये. म्हणजे थोडक्यात एकनाथ शिंदे यांनी काय सांगितलं होतं, तुम्ही मला आता मी बंड करून आलेलो आहे, तुम्ही मला उपमुख्यमंत्री करा, पण उद्याचं मी काही माझ्याबरोबर आलेल्या लोकांच्या संदर्भात काही सांगू शकत नाही, असं सरळ सांगून टाकलं होतं. आणि मग मुख्यमंत्रीपद त्यांनी पदरात पाडून घेतलं. मग इकडं सुरुवातीला म्हटलं तसं पुन्हा यांची काय झाली, गोची झाली. मग आता देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये काय होतं, त्यांच्या मनामध्ये एकच होतं की आपण मुख्यमंत्री व्हावं. देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये तसं काही नव्हतं, म्हणजे त्यांचा काही विचार, त्यांच्या Eknath Shinde यांच्या मनामध्ये आपणच मुख्यमंत्री व्हायचंय. आणि जो शब्द Amit Shah यांनी मातोश्रीच्या त्या बंद खोलीमध्ये उद्धव ठाकरे यांना दिला होता, आता अर्थात उद्धव ठाकरेंविषयी प्रेम किंवा शिवसेनेविषयी त्या अर्थाने भावनिक प्रेम वगैरे असा मुद्दा नव्हताच, मुख्यमंत्री होण्याची ईर्ष्या होती आणि ती संधी आपल्याला चालून आलेली आहे आणि आता आपण ते डील करू शकतो, त्यामुळे त्यांनी ते केलं. मग आता हे सगळे जे आमदार आहेत त्यांना सांभाळायचं आहे, त्यांचे लाड पुरवायचे आहेत, 5 स्टार 7 स्टार लाड पुरवायचे, ते पुरवले गेले, लोटस ऑपरेशन झालं. आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्यासाठी इतके कष्ट घेतले, इतके कष्ट घेतले, मोहित कंबोज असतील वगैरे असे सगळे एकदम धनदांडगे आपले ब्रिगेडमधले सगळे कामाला लावले. एका एका गाडीमध्ये 2-2 आमदार, 3-3 आमदार असे ते नेले सुरतला वगैरे, बराच गोंधळ झालेला आहे. तुम्ही ठाण्यामध्ये इकडं तिकडं जर चर्चा केली तर अनेक गोष्टी आपल्याला म्हणजे फिल्मी स्टाईल गोष्टी ऐकायला मिळतात. गाडीमध्ये काय असायचं, आमदार पळून जाऊ नये म्हणून काय केलं होतं, कसा बंदोबस्त होता, कोणाच्या कानाला काय लावलं होतं, कसं आमिष दाखवलेलं तो खोक्यांचं काय बोलणं झालेलं आहे, याची सगळी चर्चा त्यावेळेला झालेली, आज देखील ती होतीये जशी आपण करतोय आता. आता बघा की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा 2014 ते 2019 दरम्यान ठरला. त्यावेळेला सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते Eknath Shinde आणि मुख्यमंत्री अर्थातच देवेंद्र फडणवीस होते. त्यावेळेला हा जो मोठा समृद्धी महामार्ग आहे हा आपला एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पाच्या दरम्यान Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांची खास मैत्री झाली. त्याच्यानंतर आता त्यांनी विकास प्रकल्प अगदी शक्तिपीठापर्यंत, चौथी मुंबई, तिसरी मुंबई, काय काय केलेलं, अगदी सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे जरी ओढले तरी ते आपलं काम करत आलेले आहेत. ते डील ते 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 वेगळं आहे, ते व्यवस्थितपणे झालेलं आहे. काही ठिकाणी रोख जरूर लाभलेला आहे देवेंद्र फडणवीस यांनी अलीकडच्या काळामध्ये एका एका प्रोजेक्टमध्ये 30-30 हजार कोटी रुपये कसे तुम्ही जास्त लावताय वगैरे इथपर्यंत ते सगळं झालेलं आहे. त्याच्याविषयी आपण नंतर बोलू, पण हे झालेलं आहे. आता मुळात जे सागर बंगल्यावर काय घडत होतं त्यावेळेला, सागर बंगल्यावर हे सगळं आनंदाने पेढे वाटले जात होते, सगळं होतं. मग हे जे मी म्हणतोय त्याचा मुख्य आधार म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः त्यावेळेला जे जाहीर केलं, काय जाहीर केलं त्यांनी, की आता मुख्यमंत्री म्हणून Eknath Shinde हे शपथ घेतील.
आणि मी मात्र सरकारच्या बाहेर राहणार आहे, असं त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं. मी पक्षाचं काम करणार आहे आणि मी बाहेरून सरकारमध्ये कसं सहाय्यभूत ठरेल असं मी काम करणार, असं त्यांनी बोलून टाकलं. बोलले ते. वास्तविक काय झालं होतं? दिल्लीमध्ये काय ठरलं होतं? अमित शहांनी काय सांगितलं होतं? नड्डांनी काय सांगितलं होतं? परंतु ते आज्ञाधारक संघाच्या शिस्तीत घडलेले राजकारणी devendrafadnavis यांना ते नाराज झाले प्रचंड. आणि मग आता त्यांनी त्या पद्धतीने ती पत्रकार परिषदेमध्ये आपली नाराजी बोलून दाखवली. तात्काळ भारतीय जनता पार्टीचे निर्णय कोणीही एवढा मोठा डावलू शकत नाही, त्या दृष्टीने त्याला ठेच लागेल, त्याला तडा जाईल भारतीय जनता पार्टीच्या शिस्तप्रिय संघटनेला. आणि प्रत्येक निर्णय हा समितीमध्येच ठरतो असं सांगणाऱ्या पक्षाची पंचायत झाली. आणि JP Nadda यांनी काय केलं त्यावेळेला, ट्विट करून सांगितलं की devendrafadnavis हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत, त्यांनी ती घ्यावी. आणि तो एक आदेश, अशा पद्धतीने आदेश द्यावा लागला आणि मग ती शपथ झाली. त्याच्यानंतर आता अनेक गोष्टी ज्या होत्या, ते जे हार्ड बार्गेनिंग केलं होतं एकनाथ शिंदेंनी, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांचा विशेष स्नेह जुळला. कारण की अमित शहा यांना देवेंद्र फडणवीस यांना ते पुढचे दिल्लीचे आपले प्रतिस्पर्धी ठरतील म्हणून पहिल्यापासूनच त्यांचा खटका उडालेला आहे. आणि मग एकनाथ शिंदे यांना जसं त्यांनी काल 50 मिनिटे भरपूर वेळ दिला, का दिला वेळ, का ऐकून घेतलं? मग जसं आता लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी भरपूर जागा मागितल्या, त्यांना ते देण्यात आला, त्यांनी ते स्ट्राईक रेट बघा माझा कसा आहे ते दाखवून देखील दिलं, सगळं सामदंड भेद सगळं वापरलं. आणि काय राजकारणामध्ये सगळं क्षम्य आहे, निवडणुकीत तर लढाई आहे, या लढाईमध्ये तर युद्धामध्ये तर सगळं क्षम्य असतं, दाखवून दिलं त्यांनी स्ट्राईक रेट. तेच विधानसभेला तेच केलं त्यांनी. आणि मग त्यांचा जो विश्वास हार्ड बार्गेनिंग आपण केलं तर आपल्याला यश मिळतंय. मग विधानसभेचा निकाल लागल्यानंतर देखील ते ज्या पद्धतीने रुसून बसले, दरेगावला गेले, तर तो सगळा काळ आठवा. प्रचंड बहुमत मिळालं महायुतीला, परंतु एकनाथ शिंदे शपथ घेणार की नाही उपमुख्यमंत्री पदाची? गृहमंत्री तर दिलंच नाही त्यांना, काहीच दिलं नाही, पण उप जे संविधानातच नाही असं एखादं पद त्यांना द्या.
आणि त्यांना ते ते घ्यावं लागलं, कारण की उदय सामंत यांच्या सगळे जे गुडघ्याला पाशिंग बांधून बसले होते सगळे की आम्हाला तुम्ही नाही मंत्री झाला तर आमचं काय, आम्ही काय करावं, आम्ही काय भाजपमध्ये जावं वगैरे, ते सगळं ठरलं. आणि अगदी वानखेडे स्टेडियमला जाण्याच्या अगदी एक तास आधी उदय सामंत यांनी राज्यपालांकडे ते पत्र दिलं की Eknath Shinde हे शपथ ग्रहण करतील उपमुख्यमंत्री म्हणून. ते झालेलं आहे. हे असं सगळं झालेलं आहे. मग आता devendrafadnavis यांच्यासारखा अभ्यासू, विकासाभिमुख असा नेता, हा नेता ज्या वेळेला सत्तेचा प्रश्न येतो, मुख्यमंत्री पदाचा येतो, कारण ते सिंहासन आहे, मग आपल्या पक्षामधले अगदी सुधीर मुनगंटीवार असो अलीकडचे, मग विनोद तावडे, पंकजा मुंडे, एकनाथ खडसे यांचे काय काय कसे कसे कार्यक्रम झालेले maharashtraने पाहिलेले. मग आता Eknath Shinde तर तसे दुसऱ्या पक्षातले आणि दुसरे त्यांचा गेम करायला एवढं काय. मग बघा, आज खासदार श्रीकांत शिंदे यांना टार्गेट करून, म्हणजे त्यांना एकतर ठाणे लोकसभा मतदारसंघात किंवा कल्याण तो मतदारसंघ आहे लोकसभेचा, तिथं तुम्ही आम्हाला उमेदवारी द्या, ठाण्याला देखील नरेश म्हस्केंना देऊ नका, आम्हालाच द्या, अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केली होती त्यावेळेला. मग ती नाराजी उघडपणे बोलून देखील दाखवली होती, कसं फसवलंय, काय केलंय वगैरे ते सगळं. राज ठाकरेंनी श्रीकांत शिंदे यांच्यासाठी सभा घेतली तिथे, हे सगळं झालेलं आहे. मग आज ज्या वेळेला कल्याण डोंबिवली महापालिका असो, उल्हासनगर असो, मीरा भाईंदर असो, नवी मुंबई असो, ठाणे असो, याच्यावर जर Eknath Shinde यांची सगळी शक्ती आहे, त्यांचं ते साम्राज्य आहे, ते जर मोडीत काढायचं आहे तर महानगरपालिका निवडणुका ही मोठी संधी आलेली आहे. मुंबईत तर काय, मुंबईत बघून घेऊ, त्यांचं नाहीच आहे तिकडं, म्हणून आपण महायुतीच्या वतीने लढू. मग कारण आता ठाकरे बंधूंना चेक द्यायचा, तुम्हीच पाहिजे असं म्हणणार आणि काहीतरी त्याच्यामध्ये बोळवण करून टाकणार ते, असं ते सगळं ठरलेलं आहे. आणि दरम्यानच्या काळामध्ये devendrafadnavis यांनी, म्हणजे त्या पूर्वीच्या 2.5 वर्षाचं जे होतं एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्रीपद, त्या काळामध्ये काय केलेलं आहे, सुपर सीएम होण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुपर सीएम, कानामध्ये सांग, चिठ्ठी दे, मग त्याच्यावर बरेच व्हिडिओ वगैरे प्रसार माध्यमांनी त्या त्या वेळेला टाकलेले. मग ते खटकायचं कोणाला, ते खासदार एकनाथ श्रीकांत शिंदे यांना खटकायचं, डॉक्टरला. मग डॉक्टरनी काय केलं, मध्येच एक जाहिरातच देऊन टाकली होती की कोण लोकप्रिय आहे ती जाहिरात आली. मग ते तीन दिवस एकमेकाशी बोलले नाही, नंतर ते पुन्हा आले, न जातील कुठून, कारण सत्तेमध्ये एकत्र आहे.
असे अनेक निर्णय आहेत. आता गडचिरोलीचं पालकमंत्रीपद devendrafadnavis यांनी स्वतःकडे का ठेवलं? तिथं खाणीचा उद्योग आहे मोठा, लाखो कोटी रुपयांची तिथं काय लाखो कोटी रुपये हे सगळं खनिज, तिथून विकास वगैरे सगळं, मग इकडचं तुमचं वाढवण बंदर वगैरे, हे असे असे मोठमोठे निर्णय आहेत. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात अडथळा कोणाचा येतोय? नगर विकास खात्याचे मंत्री, रस्ते महामंडळाचे, MMRDA वगैरे हे सगळं जे होत आहे तिथं कुठेतरी आता काय Eknath Shinde यांचे काय आहे पंख छाटले पाहिजे आणि संधी ही आलेली आहे, त्याच्यामुळे ताबडतोब गेम करा आणि ती त्यांनी केलेली आहे. आणि दुसरीकडे काय आलंय, पक्षीय पातळीवर भारतीय जनता पार्टी 100% 2029च्या निवडणुका विधानसभेच्या, आणि अलीकडच्या काळात अमित शहांनी बोलून दाखवलं दोन कुबड्यांची गरज नाही वगैरे, ते सगळं झालेलं आहे. मग ही आयती संधी आलेली आहे तेव्हा devendrafadnavis यांनी काय केलेलं आहे, कायमचा बंदोबस्त करून टाकलेला आहे Eknath Shinde यांचा. आणि उद्धव ठाकरे यांना बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाचं काय केलेलं आहे, पुन्हा अध्यक्षपद दिलेलं आहे. म्हणजे Eknath Shinde यांना मेसेज काय दिलेला आहे, तुम्ही मागणी करू नका की उद्धव ठाकरेंना देऊ नका, ते रामदास कदम असतील, कामुक असतील, तमुक असतील, की तुम्ही स्वतः असाल, ते आम्ही आमचं ठरवू, मग ते दिलेलं आहे. मग काय की उद्धव ठाकरे यांना ते अध्यक्षपद कायम ठेवल्यामुळं नाराज झाले Eknath Shinde आणि मग ते म्हटले बघा आता तुम्ही, ते गेले दिल्लीला, आता दिल्लीश्वर तरी किती वेळेला त्यांना हे करणार, एंटरटेन करणार, शेवटी आता तुम्ही तुमचं बघा असं त्यांना सांगितलेलं आहे. आता काय, आता अजून त्या विधानसभेच्या निवडणुका यायला वेळ आहे आणि आता खरी परीक्षा, अग्निपरीक्षा कोणाला द्यावी लागते तर ती Eknath Shinde यांना द्यावी लागते. त्यांना स्वतःचं आता साम्राज्य टिकवणं ही त्यांची प्राथमिकता आहे. बाकीचं नंतर आता सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे 21 जानेवारी 2026ला, त्याच्यानंतर काय करायचं हा अजून एक विषय आहे. मग ही सगळी परिस्थिती अशी काय गुंतागुंतीची चाललेली आहे आणि भारतीय जनता पार्टी कशा प्रकारे 5 वर्ष निवडणूक लढवत असते हे Eknath Shinde यांना माहिती आहे. त्याच्यामुळे ठाणे असो का ते सगळे जे त्या पट्ट्यातले सगळ्या महापालिका असो, तिथं काय कशा प्रकारे वापरलं जाणार आहे, सगळं, सगळी सामुग्री वापरली जाणार आहे, माणसं वापरले जाणार आहे, सगळे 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 कोणकोणते विषय ऐरणीवर आणले जातील हे देखील माहिती नाही. कोणते टेंडरचे विषय रद्द करण्याचे, याचे त्याचे, महापालिकेत कसा भ्रष्टाचार झालेला आहे, कुणी केलेला आहे, कधीच काय झालेला आहे, हे सगळे येईल. नगर विकास खात्याने काय केलेलं आहे, आपापल्या फक्त शिवसेनेच्या म्हणजे तिथल्या ज्या नगर संस्था आहेत त्यांना अनुदान दिलेलं आहे वगैरे वगैरे, ते सगळे विषय आता येतील. आणि याच चर्चेमध्ये Eknath Shinde यांच्या मनातलं म्हणजे नितीश कुमार यांना भारतीय जनता पार्टीला बिहारचं मुख्यमंत्रीपद द्यावं लागलं, परंतु Eknath Shinde यांचं काय झालं?
ते झालेलं नाही. विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान Eknath Shinde बोलून दाखवलं की माझ्या नेतृत्वाखाली हे सगळं होतं, मी कॉमन मॅन आहे, मी योजना केलेलं आहे, लाडकी बहीण अमुक धमुक हे सगळं, मग भाई लाडके आहेत, भाऊ देवा भाऊ नाहीये किंवा दादा नाहीये, अजितदादा नाहीये, मी आहे, हे सगळं ते यानं त्या प्रकारे बोलून दाखवतात. आता ते काल किती म्हटले की मी आता कसं आहे, रडणारा नाही, मी लढणारा आहे. आता ते लढाईमध्ये कितपत पुढे पुढे जातात आणि पुन्हा कमबॅक करतात की नाही हे येणारा काळच सांगेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.